नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कास्ट सरटिफिकेट आणि डोमिसिलसाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते कोणते हवे आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, कास्ट सरटिफिकेट आणि डोमिसिल, त्याचप्रमाणे उत्पन्नात दाखला, EWS certificate इत्यादी सर्व डॉक्युमेंट्स आपण घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा आपल्या लॅपटॉपच्या माध्यमातून काढू शकतो. सर्वच व्हिडिओचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्ही व्हिडिओ वॉच करू शकता. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कास्ट सरटिफिकेट आणि डोमिसिलसाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते हवे आहेत ते या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, डोमिसिल काढण्यासाठी, डोमिसिल म्हणजे अधिवास प्रमाणपत्रे, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी एक डॉक्युमेंट्स असते, त्याला डोमिसिल किंवा अधिवास असे म्हणतात. तर यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स, यामध्ये नंबर 1 आहे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून, म्हणजे ओळखपत्र म्हणून तुम्हाला या 10पैकी एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी नंबर 1 आहे PAN card, passport, RSBY card. त्याचप्रमाणे या ठिकाणी 10पैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. जनरली आपल्याकडे PAN card, voting card, Aadhaar card हे असतेच. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं ऑप्शन आहे की ॲड्रेस प्रूफ. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला या 10पैकी कुठलेही डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. For example, passport, water bill, ration card, Aadhaar card, voter ID इत्यादी. अशा प्रकारे 10पैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. त्यानंतर डोमिसिल काढण्यासाठी अदर डॉक्युमेंट्समध्ये एनी वन. या ठिकाणी तुम्ही पाहता की 10पैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. For example, water bill, ration card, rent receipt, voter list, fee, telephone bill, electronic bill, अशा प्रकारे या ठिकाणी एनी अदर तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे की एज प्रूफ इन केस मायनरमध्ये, जर का कॅन्डिडेट मायनरमध्ये असेल. मायनर म्हणजे आपण जे लहान लेकरांचे डॉक्युमेंट्स काढतो त्याला आपण मायनर असे म्हणतो, म्हणजे 18 वर्षाच्या आतील त्यांना आपण मायनर असे म्हणतो. तर या ठिकाणी जर का मायनरमध्ये असेल तर त्याला SF certificate, त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट, म्हणजे जर का शाळेमध्ये असेल तर त्याला बोनाफाईड सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे एज प्रूफ म्हणून. त्या तुम्ही फादरचे डोमिसिल सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी लावू शकता. त्यानंतर इकडे अजून एक आहे की रेसिडेंटल प्रूफ म्हणून, म्हणजे रहिवासी म्हणून तुम्हाला तलाठीचा दाखला किंवा ग्रामसेवकचा दाखला, त्याचप्रमाणे residential proof by bill collector, म्हणजे तुम्हाला तलाठी दाखला किंवा ग्रामसेवक दाखला असणे आवश्यक आहे एक रहिवासी प्रूफ म्हणून. हे कंपल्सरी आहे, तुम्हाला एक एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. त्यानंतर इकडे मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये अदरमध्ये तुम्ही काही टाकू शकता, आपले 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट, TC वगैरे. त्याचप्रमाणे एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला त्याच ठिकाणी मिळणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तो डाउनलोड करून तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हे डोमिसिल तुम्हाला सर्टिफिकेट अप्लाय केल्यावर जनरली याला 15 दिवसचा कालावधी असते आणि याला तहसीलदार ॲप्रुव्हल देत असते किंवा सब डिव्हिजन ऑफिसर याला अप्लाय किंवा ॲप्रुव्हल देत असतो. म्हणजे 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट जनरेट होणार आहे. जरी यांनी मित्रांनो 15 दिवसाच्या आतमध्ये टायमिंग दिला असेल तरी हे जनरली 8 दिवसाच्या आतमध्ये सर्टिफिकेट येत असते. सो मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण डोमिसिल सर्टिफिकेटसाठी लागणारे डॉक्युमेंट्स सांगितलेले असून आता आपण कास्ट सर्टिफिकेटसाठी लागणारे डॉक्युमेंट्स थोडक्यात पाहूया. सो मित्रांनो, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स हवे असतील ते या ठिकाणी एक एक तुम्हाला जवळ ठेवणे आहे. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला हे ऑनलाईनसुद्धा काढू शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जर का तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असेल, तुम्ही 33 रुपयामध्ये फक्त या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढू शकता. तर या ठिकाणी प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी पॅन कार्ड, पासपोर्ट, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन या 7पैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. जनरली आपल्याकडे पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन इत्यादी या ठिकाणी असू शकतो. त्यानंतर या ठिकाणी 7 नंबरचा ऑप्शन आहे identity card issue by government किंवा सेमी गव्हर्नमेंट. या ठिकाणी तुम्ही 7 नंबरच्या ऑप्शनमध्ये आधार कार्डसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इकडे 2 नंबरमध्ये आहे प्रूफ ऑफ ॲड्रेस. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्डचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये वोटिंग कार्डचं ऑप्शन आहे. 10पैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट टाकायचे आहे कुठला पण ॲड्रेस प्रूफ म्हणून. त्यानंतर अदर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपली कोतवाल बुकाची नक्कल या ठिकाणी टाकायची आहे. कोतवाल बुकाची नक्कल हे आपल्या आजोबाची असते, तुम्हाला कोतवाल बुकाची नक्कल काढून घ्यायची आहे. या ठिकाणी बऱ्याच ऑप्शन दिलेले आहेत. बऱ्याच ऑप्शनपैकी तुम्हाला फक्त कोतवाल बुकाची नक्कल असेल तुम्ही या ठिकाणी काढू शकता. किंवा जर का कोतवाल बुकाची नक्कल निघत नसेल तर तुम्हाला 50 वर्षाचा पुरावा, 50 वर्षाचा खरेदीचा पुरावा या ठिकाणी जोडायचा आहे. जर का कोतवाल बुकाची नक्कल निघत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला आपल्या जागेचा किंवा खरेदीचा 50 वर्षापूर्वीचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे डॉक्युमेंट दिलेले असून याला कालावधी आहे 45 दिवसाचा कालावधी आहे आणि याला सब डिव्हिजन ऑफिसर ॲथॉरिटी करते किंवा कलेक्टर वगैरे दिलेला आहे यांनी, परंतु सब डिव्हिजन ऑफिसरचा शिक्का या ठिकाणी येत असतो. या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे 15 दिवसाचा, नाही 45 दिवसाचा, परंतु हे 10 ते 8 ते 10 दिवसामध्ये सर्टिफिकेट तुमच्या पोर्टलवर येते. आणि हे सर्व फॉर्म ऑनलाईन कसे भरावे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर सर्व व्हिडिओ पाहू शकता.
आणि त्याचप्रमाणे शासनाच्या इतर योजना, गव्हर्नमेंट जॉब अपडेट आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.